नमस्कार मित्रांनो, भोगी का साजरी करतात जाणून घ्या पौराणिक महत्त्व आणि कथा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगीला उपभोगाचा सण म्हणून ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया अभ्यंग स्नान करतात. विविध प्रांतांनुसार भोगीचे देखील महत्त्व आहे. तामिळनाडूमध्ये संक्रांतीच्या आधी 3 दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा करतात. पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. या दिवशी जुन्या गोष्टींना दुर्लक्ष करून नवीन गोष्टींवर लक्ष दिले जाते. जाणून घ्या भोगी सणाची तिथी आणि महत्त्व. भोगी सन 2025. भोगी या सणाला विविध नावाने ओळखले जाते. पंजाबमधील शीख धर्मातील लोकांसाठी लोहरी हा सण म्हणून संबोधला जातो. हा सण अतिशय खास मानण्यात येतो. देशातील इतर भागात हा सण थाटामाटात साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे हा सण 13 जानेवारीला साजरा होणार आहे. भोगी सणाचे धार्मिक महत्त्व असे: भोगीनंतर रात्र लहान होऊन दिवस मोठा होऊ लागतो. धार्मिक मान्यतेनुसार हा सण रब्बी पिकाच्या कापणीशी संबंधित आहे. पंजाबी लोक या दिवशी लोहरी तयार करतात. संध्याकाळी सर्वजण लोहरीभोवती नाचतात आणि काही वेळानंतर ती लोहरी पेटवतात. या दरम्यान आगीत तीळ, रेवडी, गूळ, गजक इत्यादी गोष्टी टाकल्या जातात. तसेच या दिवशी रब्बी पीकही अग्नीला अर्पण केले जाते. तसेच अग्निदेव आणि सूर्यदेवांचे देखील आभार मानले जातात. अनेक लोक या दिवशी पतंगही उडवतात. भोगी सणाची कथा याप्रमाणे. पौराणिक कथेनुसार भोगीच्या दिवशी लोकगीत गायले जाते. असे म्हटले जाते की मुघल सम्राट अकबराच्या काळात दुल्ला भट्टी नावाचा दरोडेखोर राहत होता. तो श्रीमंतांकडून पैसे चोरायचा आणि गरिबांमध्ये वाटायचा. गरीब हिंदू आणि शीख समाजातील मुलींच्या लग्नातही तो मदत करत असायचा. या काळात दुल्ला भट्टीला सुंदरी आणि मुंडारी नावाच्या दोन बहिणींची ओळख झाली होती. त्या दिसायला देखण्या होत्या, परंतु गरीब घराण्यातील होत्या. घरमालकाने या दोघींचे अपहरण करून आपल्यासोबत नेले होते. यानंतर दुल्ला भट्टीने त्या दोघींना शोधून त्यांची सुटका केली. जंगलात नेऊन त्यांचे लग्न लावून दिले आणि कन्यादानही केले. ज्या दिवशी ही सर्व घटना घडली तो दिवस लोहरीचा सण होता. अशाप्रमाणे ही भोगी सणाची कथा सांगितली जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.